रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, थोड्याच दिवसामध्ये दोन हजार चोवीस सुरू होणार आहे आणि दोन हजार चोवीसच्या सुरुवातीच्या काही महिन्यामध्ये निवडणुकीचं रणशिंग फुकलं जाणार आहे. निवडणुकीच्या या रणशिंगामध्ये, निवडणुकीच्या या मैदानामध्ये एकीकडे bhartiya janta party आहे आणि दुसरीकडे महाविकास आघाडी आहे. जरीही समोरासमोर हे दोन खेळाडू आपणाला वाटत असले तरी या मैदानामध्ये असली खेळाडू हा vanchit bahujan aghadi ठरणार आहे आणि यासाठी तुम्हाला कंबर कसून कामाला लागायचं आहे. मित्रांनो, अनेकांचा हा गैरसमज आहे की भारतीय जनता पार्टीला हरवण्यासाठी महाविकास आघाडी आवश्यक आहे. आपल्याला काहीही करून भारतीय जनता पार्टीला हरवायचं आहे आणि तिला हरवण्यासाठी आपल्याला महाविकास आघाडीला साथ द्यावी लागेल किंवा इंडिया आघाडीला साथ द्यावी लागेल. परंतु मित्रांनो, वास्तव समजून घ्या, रियालिटी समजून घ्या. मित्रांनो, भ्रम, स्वप्न आणि वास्तव यामध्ये जमीन आसमानचा फरक असतो. मित्रांनो, महाराष्ट्रातील काँग्रेस, राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना असेल, ज्या पद्धतीने फासे फेकत आहेत, ज्या पद्धतीने त्यांची वाटचाल सुरू आहे, त्याचा जर एकत्रितपणे जर आपण विचार केला तर अगदी सहज लक्षात येईल की या लोकांचा विचार करून काही उपयोग नाही किंवा हे लोक जरी सत्तेमध्ये आले तरी सुद्धा हे लोक काहीही करणार नाहीत. आणि मित्रांनो, त्यामुळे आपण सर्वांनी ठामपणे vanchit bahujan aghadi सोबत उभा राहणं गरजेचं आहे. आता vanchit bahujan aghadi सोबतच का उभा राहायचं याची अनेक कारणे, उदाहरणे मी वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये दिलेली आहेत. कारण vanchit bahujan aghadi हा आजच्या तारखेमध्ये केवळ एकमेव असा पक्ष आहे जो या देशातील मनुवाद संपवू शकतो, जो या देशामध्ये समता निर्माण करू शकतो, जो या देशामध्ये बंधुभाव निर्माण करू शकतो, जो या देशामध्ये साधू संतांचं स्वप्न पूर्ण करू शकतो. मित्रांनो, आपल्याला भारतीय जनता पार्टीला पराजित करायचं आहे, परास्त करायचं आहे, हे जरी खरं असलं आणि त्यासाठी महाविकास आघाडी जरी महत्त्वाची असली, परंतु तिची भूमिका ही जर प्रामाणिक नसेल, जर महाविकास आघाडीलाच स्वतःहून जर स्वतःचा पराभव करून घ्यायचा असेल आणि खास करून महाविकास आघाडीमध्ये काम करणारे महाराष्ट्रातील काँग्रेसचे जे नेते आहेत ते जर प्रामाणिक नसतील, ते इमानदार नसतील तर त्यांचा विचार का करायचा? जय होईल किंवा पराजय होईल या दोन्हीपैकी कोणती तरी एकच घटना घडणार आहे.
जे होईल ते होईल, परंतु कोणी असं म्हणू नये की तुम्ही लढला नाहीत. या रणांगणावर, या मैदानावर तुम्ही किती ताकदीने लढलात, तुम्ही किती इमानदारीने लढलात, तुम्ही किती जिद्दीने लढलात, तुम्ही किती चिकाटीने लढलात हे महत्वाचं आहे मित्रांनो. रणांगणावर एकाचा विजय होत असतो किंवा एकाचा पराभव होत असतो. लढायचं तर आपल्याला जिंकायसाठीच लढायचं आहे, परंतु मित्रांनो कोणाचा विजय होणार आणि कोणाचा पराभव होणार हे काळ ठरवत असतो. तो निर्णय त्या काळावर सोडून द्या, परंतु आपण मात्र प्रामाणिक राहा. आणि यासाठी काँग्रेसचा विचार न करता फक्त तुम्ही तीन गोष्टी करा. जर मित्रांनो तुम्ही सर्वांनी मिळून जर या तीन गोष्टी जर केल्या तर मित्रांनो विजय होईल की नाही हे मला सांगता येणार नाही, परंतु vanchit bahujan aghadi हा महाराष्ट्रातील नंबर एकचा पक्ष असेल, सर्वात मोठा पक्ष असेल किंवा सर्वात वेटेजवाला पक्ष असेल हे लक्षात ठेवा. मित्रांनो पहिलं काम तुम्हाला करायचं आहे ते म्हणजे मीडिया हँडल करायचं आहे. मित्रांनो जवळपास सर्वच न्यूज चॅनल्स हे वंचित बहुजन आघाडीला कव्हरेज देत आहेत, कारण त्यांना माननीय prakash ambedkar साहेबांना टाळताच येणार नाही इतकं स्थान त्यांनी निर्माण केलेलं आहे. परंतु आपण एवढ्यावर न थांबता जेवढे काही साधनं आहेत, मग ते फेसबुक असेल, व्हॉट्सॲप असेल, इंस्टाग्राम असेल, यूट्यूब असेल, आणि आपण या माध्यमांचा वापर करायचा. आपण या माध्यमांचा वापर केवळ करमणुकीसाठी करतो. मित्रांनो आपण ज्यावेळेस फेसबुकवर जातो, किमान प्रत्येकाने एक रोज फोटो जर वंचित बहुजन आघाडीचा अपलोड जर केला, मित्रांनो प्रत्येकाने रोज एक फोटो जर माननीय prakash ambedkar साहेबांचा जर अपलोड केला, मित्रांनो प्रत्येकाने वंचित बहुजन आघाडीबद्दल रोज एक पॉझिटिव्ह पोस्ट लिहिली, जेणेकरून समाजामध्ये आपली जी भूमिका आहे ती पॉझिटिव्हरित्या मांडली जाईल, अशा पद्धतीने जर काम केलं, अशा पद्धतीने जर या सोशल मीडियाचा जर वापर केला तर मित्रांनो महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त चर्चा ही वंचित बहुजन आघाडीची होईल. आपल्या माणसाची आपणच मुद्दा म्हणून चर्चा करायची असते हे लक्षात घ्या. आणि इथं अनेक जण कमी पडताना दिसत आहेत. आजपासून कामाला लागा, प्रत्येकाने आपण आपल्या माणसाची चर्चा करायची वेगवेगळ्या माध्यमातून हे लक्षात घ्या. मित्रांनो हे झालं आभासी जगावरचं काम. आता प्रत्यक्ष आपल्याला ग्राउंड लेवलवर जे काम करायचं आहे ते सुद्धा अत्यंत महत्वाचं आहे. आणि ते काम असं की रोज तुम्ही किमान एक माणसाला जोडायचं आहे, किमान एक माणसाला वंचित बहुजन आघाडीचा विचार समजून द्यायचा आहे, किमान रोज एका माणसाला माननीय बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका समजून द्यायची आहे. हे त्याच्या मनामध्ये उतरवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. रोज एक माणूस जोडायचा आहे. एक माणूस म्हणजे त्याच्या मागं त्याचं पूर्ण कुटुंब असतं, त्याचे नातेवाईक असतात. आणि अशा पद्धतीने जर प्रत्येकाने रोज एक माणूस जर जोडला. आणि मित्रांनो, आपल्याला तिसरं काम करायचं आहे, जे लोक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर प्रेम करतात, जे लोक या पुरोगामी विचारधारेवर प्रेम करतात, जे लोक माननीय बाळासाहेब आंबेडकरांवर प्रेम करतात, अशा प्रेम करणाऱ्यांपैकी किमान पंचवीस टक्के लोक हे सधन आहेत ज्यांच्याकडे थोडाफार का होईना पैसा आहे. मित्रांनो, अशा लोकांनी जेवढं होईल, जेवढं शक्य होईल तेवढ्या सढळ हाताने पक्षासाठी निधी खर्च करायचा आहे. आणि अशा पद्धतीने जर आपण ज्या भागामध्ये राहतो त्या भागामध्ये त्या पैशाचा वापर करून किंवा ज्यांच्याकडे पैसा नाही अशांनी त्यांचा वेळ देऊन अशा पद्धतीने सर्वांनी कोणी तन कोणी मन कोणी धनाने जर सर्वजण मिळून जर एकत्र जर आले आणि या माध्यमातून आपण समाजातील सर्व जाती सर्व घटक जर एकत्रित केले, समाजातील कोणत्याच जातीतील सरसकट सगळेच माणसे आपल्यासोबत येणार नाहीत. प्रत्येक जातीतील पाच टक्के, दहा टक्के, पंधरा टक्के, वीस टक्के, पंचवीस टक्के, तीस टक्के असे जरी लोक आले, जेवढे जोडता येतील तेवढे, एक जरी आला तरी अशी माणसे जोडत आपल्याला मतदारसंघाची बांधणी करावी लागेल. आणि त्यासाठी पैसा महत्त्वाचा आहे, वेळ महत्त्वाचा आहे आणि त्याचबरोबर आपुलकी, प्रेम, जिव्हाळा, उत्साह या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. अशा पद्धतीने जर तुम्ही हे तीन कामं जर केली तर मित्रांनो बघा काय परिवर्तन होतंय ते. मित्रांनो, विचार करा, दुसऱ्यांचा महाविकास आघाडीचा किंवा काँग्रेसचा विचार सोडून द्या, विचार करा मित्रांनो. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा, कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.